आम्हाला पुढे त्रास होत नव्हता प्रचाराचा. माझं म्हणणं हेच होतं की सहकारी साखर कारखानदारीमध्ये किंवा साखर उद्योगामध्ये मे महिना हा अतिशय महत्त्वाचा असतो. त्या मे महिन्यामध्ये करार होतात तोडणी वाहतुकीचे. सोमेश्वर माळेगाव सगळ्यांनी करार केले आपापले तोडणी वाहतुकीचे. आता संचालक मंडळाची मतदान करणार 8 तारखेला, मतमोजणी होईल 19 तारखेला, पुन्हा GR होणार. नवं संचालक मंडळ अधिकारावर यायला किमान जून महिना उजेडल. हा महिना जर वाया गेला आणि तोडणी वाहतूक जर दुसऱ्या कारखान्यात गुंतली, त्यांनी ॲडव्हान्स घेतले, कारखाना चालवायचं कसं? आणि त्यासाठी म्हणजे बिनविरोध करूया आपण. परंतु हे जे करतायत केवळ स्वतःच्या हट्टापोटी येते यांनी पॅनल केलेलं आहे. बरं, केला ते केला, पॅनल पुरा पण करता आला नाही. पण आम्ही रोज पॅनल केलं, पण आम्ही कधी पॅनल अपुरे केलं नाही, त्यांना माणसं मिळली नाही. आणि ज्यांना पॅनल पुरा करता येत नाही त्यांनी शब्द कसा पुरा करावा? खोटे नाटे सांगतात. त्यासाठी आम्ही म्हणतो बिनविरोध करा, बिनविरोध हे होऊन दिलं नाही. आता सांगतात त्यांनी भाव दिला 2601. तुम्ही सगळेजण आठवा, 2601 भाव दिला त्यावेळी आम्ही सगळे आंदोलन केलं होतं. हे चेअरमन होते आणि त्यावेळी आम्ही म्हणतो की भाव जास्त निघतोय, त्याशिवाय मूळ टाकून देणार नाही. त्यावेळेस वळसे पाटील, परत देवदत्त निकम आणि बबनराव पाचपुते मंत्री तिघेजण आले होते मोळी टाकायला. सगळेजण आम्ही ते घावणीकडे राहिलो, तुमच्यापैकी बहुतेक जण तिथं होता. आणि मोळी टाकून दिली नाही. शेवटी 26/1 जाहीर केल्यानंतर मोळी टाकून दिली. हा भाव दिला नाही. शेतकरी कृती समिती सगळ्यांनी हा भाव ओढून घेतलेला आहे 26/1. त्यावेळेस सांगतो 2742 भाव निघत होता. मी नंतर बोर्डात सांगितले भाव जास्त निघतोय, तुम्ही ते पैसे शेतकऱ्याला द्या. 8.5 कोटी रुपये जे होते ह्यांनी दिले नाही. न देता यांनी त्या विक्रम केला, यांनी साखर विक्री दाखवली. साखर विक्री दाखवून त्या ॲडव्हान्स एक्साईज भरली आणि नंतर ज्या एक्साईज भरली ॲडव्हान्स पुढच्या वर्षीची साखरेवर, मात्र सभासद पैसे दिले नाहीत. हे सगळं रेकॉर्ड कारखान्यात उपलब्ध आहे. आत्ता ते कुठं ऐकत असले आत्ता आत्ता जाऊ चेअरमनच्या साक्षीने ते अकाउंट ऑफिस उघडू आणि त्यावेळी फायली काढू. साखर विक्री दाखवली, 8.5 कोटी एक्साईज भरली ॲडव्हान्समध्ये आणि नंतर ॲक्च्युअली जेव्हा साखर विक्री त्यावेळी तोटा झालाय, इन्क्वायरी झाली तर बाबाला शेकल सगळे त्याच्यावर. ते काय सांगते, खोटं नाटं सांगायचं, बोलायचं, रिटून बोलायचं, असं या बाबतीत चालले. ह्यांच्या बोलून ह्यांचं महत्व वाढवायची काही परिस्थिती नाही. आता म्हणतात बापू कोर्टात गेले. कोर्टात जरा बाबांनो तुमच्या कोर्टात एक शहाण्या कोर्टात पायरी चढू नये. कोर्टात गेलो तर कारखान्या हितासाठी गेलो. बरं, कुठलं कारखान्याचा वकील पैसे होते, माझा वकील काय बिबं घ्यायचा काय? माझे पैसे गेले ना, इथं गजानन कदम बसलेत, कारखान्याच्या गाड्या जात होत्या. ते वकिलाच्या पैशातनं कसे पाय फुटायचे, वकिला पैशात जाऊ द्या, मागचं काय काढायचं नाही.
असं सगळं झालं. कारखान्या हितासाठी केलं. मी स्टे घेतला होता एक्सपान्शनवर. किती दिवस घेतला होता? फक्त 3 महिने घेतला. का घेतला? तर सन्माननीय त्या तिघातले नेते अविनाश घोलप कारखान्याचे चेअरमन होते. एक्सपान्शनचा विषय आला. एक्सपान्शन विषय आल्यानंतर मी म्हटलं, तुम्ही प्रकल्प अहवाल त्यात केला नाही अजून, 150 कोटी खर्च सांगताय तुम्ही एक्सपान्शनसाठी, कोहिजनसाठी. नाही म्हणजे प्रकल्प अहवाल कशाला लागतोय? सोमेश्वरचा प्रकल्प अहवाल आहे, ते पण 18 मेगावॅट आहे, आपला 18 मेगावॅट आहे. असं करायचं, तो आणायचा, तो अहवाल आणून त्याच्यावर पट्टी लावायची आणि ते झेरॉक्स काढायची, आपला प्रकल्प अहवाल तयार. आता हे काय पाईपलाईनचं प्रकरण होतं PDC बँकेचं 150 कोटीचं. म्हणून मी स्टे घेतला. जनरल मिटिंग तो विषय होऊन दिला नाही. नंतर इतर प्रकल्प अहवाल आला आणि एक्सपेन्शन झालं. आता हे फक्त 3 महिन्यात झालं, 3च महिने स्टे होता. त्यावेळी 90 कोटीवर होत होतं, मग ते वाढलं का वाढवलं त्यांनाच माहीत. आणि माझी त्यांना नम्र विनंती, आपण तज्ज्ञ आहात, साखर तज्ज्ञ आहात, आपल्या काळात भाव वाढला तर आम्ही घेतलं सांगितलं, आपण पतसंस्थेत बसून कारखाना चालवला, पतसंस्था बंद पडली, कारखाना नीट चालला नाही. तुमचे अधिकार का काढले त्यावेळेस? कारण तुमचं मनमानी कारभार, साखर विक्री तुम्ही परस्परच करायचं, कोणाला विचारायचंच नाही, काही भानगडी करायचं, प्रोसिडिंग आहे बघायला सगळं. असं ह्यांनी कारखाना चालवला. त्यांना माझी विनंती, त्यांच्याबद्दल मला आदर दिवसेंदिवस वाढतच चाललाय त्यांची व्हॉट्सअपवरची भाषण ऐकून. आता आम्ही दोघं जातो, दोघांनी घावणीपासून साखर तयार होती, पोतं भरतो ना, त्याची फक्त आमच्या दोघांना नाव आणि दोघांना नावं सांगायला लावायची. इथे यादव बसले, बघू कोण खरी नावं सांगते. कशाचं काय कळत नाही निघायला हे व्हायला. आमच्या इथे सगळे स्वच्छ चारित्र्याचे सगळे उमेदवार आहेत, त्यांना स्वच्छ चारित्र्य केलंय, प्रत्येक आपला धंदा चांगलं करतंय, चांगली चांगली मुलं आहेत, कोणी कोणाच्या भानगडीतली नाहीत, कोणावर केसेस नाहीत, कोणी करमाळ्याला जाऊन दुसऱ्या जमिनीवर पैसे काढलेले नाहीत. नलावडे साहेब, हायकोर्टात कोणी जामीन घेतलेला नाही. हा घेतलाय का नाही? नावं सांगायची, महाराष्ट्र टाइम्सचं पेपर बघायचं असं माझ्या गाडीत असल्या भानगडीत कोणी गेलं नाही. आणि दुसऱ्याच्या जमिनीत सातबारा पैसे काढणार, हायकोर्टात जामीन सुटणारा माणूस तुम्ही कारखान्यात ताब्यात देणार त्याच्या 30,000 सभासद पण ताब्यात देणार. आपल्या कारखान्यात सभासद 30,000, एक सभासद म्हणला म्हणजे त्याला त्याची पत्नी, तो सभासद एक मूल धरलं, एक अपत्य धरलं तर 30 एक 90,000 लोक झाले. आणि इतर व्यापारी, इतर सगळे अवलंबून असणारे कारखाने एक 10,000, 1 लाख लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. अशा माणसं ताब्यात द्यायचं. दुसरा गुळवाला, गुळाचा कारखाना काढायला निघाला, पैसे गोळा केले, झालं का गुळ?
नाही झालं. तिसरा शिक्षण संस्थेचा अध्यक्ष होता. काय वाटलं शिक्षण संस्थेची बघितली, नुसता आवाज मोठा आणि चालले, ह्यांना पॅनल पुरा झाला नाही. अहो, रोज एक एक व्यक्ती लागली, अजून दोघं तिघे माझ्या संपर्कात आहे. मीच म्हणलं राहा तिकडे, आता 2-4 दिवस झाले, काय करता येऊन, पुन्हा तीच पत्र, पुन्हा तीच फोटो, ती सगळं कसं करायचं, माऊलीचा ताप, निरंजन नावडायचा ताप, पुन्हा फोटो काढायचा. सगळ्यांना कळलं पुढचं काय होतं ते. आणि आता एका मतावर आले, ते लढतायत एका कुटुंबासाठी, आम्ही लढतोय 30,000 कुटुंबासाठी, बाबांना तुमच्या आशीर्वादानं लढतोय. तसं आपल्याला चांगलं करायचं, कुठं खोटं नाटक करायचं नाही, असं सगळं चाललंय. आता मग उमेदवार त्या गटात आम्हाला विचारलं नाही, आम्हाला त्या मेळाव्याला बोलवलं नाही म्हणतात. आता राज्याचा उपमुख्यमंत्री, एक कॅबिनेट मंत्री, दोघं जण स्वतःहून येते, ह्यांना कुठले वेगळ्या पाय गाड्या लावायच्या होत्या. पण मला नंतर बघी लक्षात आलं की आपलं चुकच झाली. काय झालं, आम्ही विरोधात काम करत होतो, हर्षद पाटलांची वेळी ह्याला सभा होती महाराज गोलवाडीला, तिथं आम्ही गेलो, हर्षद पाटलांनी ती सगळे बसले. बघितलं, एक मुलगा भाषण करत होता, चांगलं भाषण करत होता. म्हणून हा कोण मुलगा, ह्याला कधी बघितला नाही भाषण करतोय. तेव्हा कळलं की हा पृथ्वीराज घोलप आहे. नंतर चालू असताना लांब अशी काहीतरी शिंग वाजले, शिंग वाजलं, आम्ही बघितलं कोण आलं. आता हर्षद पाटील हिच सगळे हिच श्रीनिवास पवार बसले, मग शिंग लावून कोण आले, लांब एक माणूस खांद्या बसून आला. लगा म्हणजे राहतोय गडी शेजारी, खांद्या बसून आलाय, कडला तसे आपदा गेली फोटोच्या, म्हणजे पूर्वी राजे राजवाडे यायचे ना आपदार घेऊन, तसं गडी खांद्या बसून आलाय. त्यावेळी विचार केला, खांद्या बसून येणार ह्या गोल्फापेक्षा ही जमिनीत चाललेला पृथ्वीराज घोलप बरा मग ह्याला घेतला. सिव्हिल इंजिनियर आहे, व्यवसाय चांगला करतो, सगळं करतो, काय बिघडतोय? बँक लागली हीच, विधानसभा लागली हीच, कारखाना लागला हीच, पुन्हा ZP लागली हीच, पंचायत समिती लागली हीच, दुसऱ्या संधी आहे का नाही? मागच्या वेळी दोघं जण भाऊ निवडून आले की, बरं ही जी तिघं आहेत त्यातले सन्माननीय तानाजीराव थोरात, आमचे जुने सहकारी, त्यांना सन्मानित म्हणतो, ते शासनाचे डायरेक्टर होते ह्या बॉडीत, त्यांनी काय केलं? पुन्हा अविदादा गुरु पण त्यांचे बंधू चेअरमन, ते पण दोघ्या बॉडीत होते, दोघं जण होते एका गटात, ते होते दोघं जण. पोरा सहज माहिती घेतली की ह्या 2-4 महिन्यात एकंदरीत संचालक कुठल्या सभेला किती वेळ हजर राहिले, तर बाळासाहेब घोलप गेले 3 वर्ष बोर्ड मिटिंगला आलेले नाही, 3 वर्ष. तर यांना सत्ता पाहिजे का? तर घराण्याचं योगदान, मी किती योगदान सांगावं, माझे एवढे संस्थापक होते, अनेक जास्त कुटुंबीत होते, कशा सांगा, आम्ही सांगत नाही, ते आमचं काम होतं. शेवटी मला वडिलांनी सांगितले की या कारखान्यामुळे आपल्या जास्त कुटुंबियांना सगळ्यांना एक नावलौकिक मिळाला, या कारखान्यासाठी शेवटपर्यंत काम करा, त्यासाठी आपला नावलौकिक गेला तर चालू, पण कारखान्याचं नाव खराब होऊन देणार सांगितलं. आम्ही यांच्यासारख्या वडिलाच्या मत मागत नाही. मी 7-8 वर्ष काम केलं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मी केलं म्हणत नाही. या कारखान्याने हार्वेस्टर आणला, महाराष्ट्रात पहिला हार्वेस्टर छत्रपतीने आणला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी आणला म्हणत नाही, त्यावेळी संचालक मंडळ आणला. त्यावेळी लोक म्हणले खर्च केला, हे झालं ते झालं.
आता मांजरा कारखान्याकडे फक्त 180 हार्वेस्टर आहेत. किती? 180. सगळे हार्वेस्टर लोक गेले. सहकारी साखर कारखानदारी पुढच्या 25 वर्षात येणाऱ्या अडीअडचणी मी ओळखल्या होत्या, म्हणून आम्ही पुढे चाललो होतो. ऑनलाईन साखर विक्री आपल्या कारखान्याने पहिल्यांदा केली. साखर उत्सव आपल्या कारखान्याचा असायची. आणि आता आम्ही ते पुढे जाऊन सांगतो, बऱ्याच ठिकाणी सभेत सांगितले, तुम्ही लोकसभेचं अधिवेशन असतं की तुम्ही बघता टीव्हीवर दिसतं आपल्याला मोदी साहेब काय बोलतायत, सुप्रियाताई काय बोलते, इतर खासदार काय बोलतात, आपण बघतो का टीव्हीवर अधिवेशन चालू असताना. विधानसभा अधिवेशन असतं की आदरणीय दादा काय बोलतात, मामा काय बोलतात, फडणवीस साहेब काय बोलतात, शिंदे साहेब काय बोलतात, आपण सगळे बघतो. तशीच ती छत्रपती कारखान्याची बोर्ड मिटिंग असताना आम्ही ती लाईव्ह करणारे, लाईव्ह ती लिंक देणार सभासाला. आखी बोर्ड मिटिंग तुम्हाला बघायला मिळेल, आम्हाला काही लपून ठेवायचंच नाही. प्रत्येक सभासद डायरेक्टर काय बोलतोय, चेअरमन काय बोलतोय, MD काय बोलतोय, व्हाईस चेअरमन काय बोलतोय, तुम्हाला बघायला मिळणार आहे. इतका पारदर्शक कारभार आम्ही करायला निघालोय. काय चुकतंय आमचं? कशासाठी करतोय आम्ही? सभासाठी करतोय, पुढच्या पिढीसाठी करतोय. त्या
चहाच मिळणार आहे, भत्ता सुद्धा नाही तुम्हाला.
भत्ता चहा सुद्धा एकदाच. तर असं सगळे कारखान्याच्या आर्थिक परिस्थिती बाबांनी जी सांगतात ना, मला कळकीन तुम्हाला सांगायला सांगायचे, या छत्रपतीत गेल्या 22 वर्षात आता ठरले मागचं काय काढायचं, ह्या छत्रपती सगळ्या ट्रायल झाल्या, सगळ्या ट्रायल छत्रपतीत झाल्या. मग तुम्ही काय म्हणणार, काहीतरी हे बोलता बोलता बोलते आणि हे छापायचं छाप काढे तुम्ही एक सांगितलं, दोन्ही बाजूला छापाच होता. हा, दोन्ही बाजूला छापा होता. काढताना माझा काटा 22 वर्षापूर्वी काढला, काय भलं झालं. त्यावेळी काय मी चोऱ्या केल्या, त्या कारखाना वाईट चालला होता. आज ही आर्थिक परिस्थिती, अजूनही त्यावेळी रेकॉर्ड काढून बघा, मी काय घरी नेलं नाही. त्यावेळी कर्ज खात्यावर क्रेडिट बॅलन्स होता, असा कारखाना ठेवला होता. छत्रपती भाव निघाल्याशिवाय महाराष्ट्र भाव जाहीर करत नव्हतं. दिवस होते सोन्याचे, ते तुम्ही केले, ते तुम्ही टाकलेला विश्वास ह्याच्यामुळे आम्ही करू शकलो होतो. आणि ते आपल्याला परत करायचे. कुठेही जातीचं पातीचं नात्याचं गोतं राजकारण करू नका. एक एक मतावर तिन्ही गडी आले, त्यांचं काही खरं नाही, खोटं नाटं बोलतात. आता इथले दोन उमेदवार आहेत, एका उमेदवाराचं नाव तर टीव्हीवर आलतं, रेल्वेमध्ये प्रचंड भरती केली म्हणून आलतं का नाही? आठवा नाव कोणाचं आलतं? रेल्वेमध्ये खूप पोरं कामाला लागली, जामदार आलतं का नाही? बघा या लक्षात, असली माणसं तिथं पाठवायची का स्वच्छ चारित्र्याची माणसं पाठवायची ठरवा. शेवटी असतं कसं, एक म्हण आहे की एखादा वेडा माणूस आपण राजवाड्यात पाठवलं, राजवाडा असतो राजवाडा, वेडा माणूस जर राजवाड्यात गेला मग तो राजा होत नाही, ते राजवाडा वेडा होतो. तसं करायचं नाही आपण, तशी टीका केली तर होईल. बाबांना यांच्या खूप बोलता येईल. यांचं सगळं स्वच्छ चारित्र्य चांगली माणसं सगळी बेलवाडीमध्ये ती मगाच्या अंजखेरे म्हणला हे घोड्याची वरात बिरात तशी तुम्हाला सभासदांच्या वरात काढून चांगलं मतदान करा. याचं कोण निवडून वरात नकोय. मी इथला तुमचा शेजारचाच आहे. बोल खोटं बोलून मला कुठं जायचं नाही बाबांना. आयुष्यातले शेवटचे काय किती दिवस राहिले परमेश्वराला माहिती. पॅनल आला असता ते म्हणले असते, पण मला ते करायचं नव्हतं. बस आता शेवटी कुठंच तरी एकदा एकत्र येऊन हे नीट चालवायचे. शेवटी संघर्ष क्वचितच करायचा होता. मग सांगितलं चेअरमन काय तेवढं सोपं राहिलेलं नाही. आमच्या 3 पिढ्याची प्रतिष्ठा पणाला लागली. हे जर चांगलं चाललं नाही ना तर चिमणीच्या वर मला जाऊन तिथनं खाली यायला लागलो बाबांनो. मग टेन्शन वाढले माझं. 3 दिवस झाले मी एक गोळी वाढली बीपीची. काय सांगा तुम्हाला, म्हणजे ह्या सुरुवातीला वाटलं बरं झालं नाव घेतलं, पण जेव्हा खोलात चाललो ना मी हिशेबात काय खरं नाही. असं सगळं चाललंय. बऱ्याचशा गोष्टी करायला लागते, पण विश्वास आहे. हे सोपं नाही पण अवघड पण नाही. हे करीन ते तुमच्या सगळ्यांच्या बळावर करीन, एकटा काय करू शकणार नाही. आणि करत असताना तुम्हाला सांगायचा आशीर्वाद पाहिजे. बंधूंनो, आता जास्त वेळ घेत नाही, वेळ संपत आली. कुठलंही नातं कसं पाहिजे आपलं नातं हे एकमेकांना सांभाळून घेणारं पाहिजे. एकमेकांना सांभाळून घेणारं म्हणजे कपानी सांडलं तर बशीने सांभाळून घ्यावं, अशी आपली कपशी. ह्या कपशी तुम्ही तुमचं बहुमोल असं मत द्या. आज तुम्हाला विनंती करतो, माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरकार.